शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनाला मंजुरी देण्यात आलेली आहे. मंत्रिमंडळ बैठकीत एक मोठा निर्णय घेण्यात आला आहे, जो आपण पाहतोय तो म्हणजे शक्तीपीठ महामार्गासंदर्भातला आहे. शक्तीपीठ महामार्ग भूसंपादनाला अखेर मंजुरी देण्यात आलेली आहे. आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, भूसंपादनासाठी 20,000 कोटींच्या तरतुदीलाही मंजुरी देण्यात आलेली आहे. गणेश कवडे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत जोडले गेलेत. गणेश, आपण पाहतोय अनेक महिन्यांपासून या भूसंपादनाला, शक्तीपीठ महामार्गाला विरोध होतोय आणि तरी सुद्धा आज मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सविस्तर अपडेट.
हा नक्कीच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अत्यंत महत्त्वाचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. शक्तीपीठ महामार्ग होणार की नाही असा प्रश्न देखील आहे तो उपस्थित झाला होता आणि या मार्गाला कुठेतरी कोल्हापूरमध्ये प्रामुख्याने विरोध आहे तो पाहायला मिळाला होता. मात्र आज भूसंपादनासाठी 20,000 कोटी रुपयाची मान्यता आहे ती मंत्रिमंडळाच्या बैठकीत देण्यात आलेली आहे. प्रामुख्याने हा जो महामार्ग आहे तो वर्ध्यापासून ते सिंधुदुर्गपर्यंत अशा पद्धतीचा हा महामार्ग आहे तो तयार होणार आहे आणि यासाठीच कुठेतरी हे भूसंपादन जमीन करण्यासाठी 20,000 कोटीची तरतूद आहे ती करण्यात आलेली आहे. कारण की गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांचा प्रामुख्याने याला विरोध होता, त्यानंतर याचा काढलेला अध्यादेश आहे तो देखील रद्द करण्यात आला होता, विशेष करून कोल्हापूरमध्ये, आणि त्यानंतर देखील आता हे कोल्हापूरमधूनच हा महामार्ग जाईल, त्यामुळे कुठेतरी ही भूसंपादन करण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती सुरू झाली असंच म्हणावं लागणार आहे. लवकरच हा मार्ग आहे तो तयार केला जाईल असं देखील सरकारच्या वतीने सांगितलं होतं आणि त्यासाठीच ही कुठेतरी प्रशासकीय मान्यता आहे ती आता देण्यात आलेली आहे. त्यामुळे ज्यांच्या काही जमिनी जात आहेत त्यांना आता याचा हा मोबदला देण्यात येणार आहे. प्रामुख्याने जेव्हा समृद्धी महामार्ग तयार झाला आणि वाहतुकीसाठी आहे तो अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे म्हणून ठरला गेला होता, त्याच पद्धतीने आता हा शक्तीपीठ महामार्ग देखील आहे तो महत्त्वाचा मार्ग असणार आहे. कारण की दळणवळणासाठी अत्यंत ज्या कमी वेळेमध्ये आहे ते जास्त अंतर कशा पद्धतीने कापता येईल यासाठी या सगळे महामार्ग तयार केले जात आहेत. मात्र याला कुठेतरी विरोध होता. त्याचबरोबर मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आणखी एक महत्त्वाचा निर्णय झालेला आहे ते म्हणजे कोयना धरण जे क्षेत्र आहे आणि या कोयना धरणाच्या क्षेत्रामध्ये विद्युत गृह निर्माण करण्यासाठी देखील एक प्रकल्पासाठी मान्यता देण्यात आलेली आहे आणि आदिवासी विभागाच्या वतीने शैक्षणिक साहित्य निर्वाह भत्ता या आहार भत्ता हे जे काही भत्ते आदिवासी विभागाकडून दिले जातात आणि या भत्त्यांमध्ये आहे ते देखील दुपटीने वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हे अत्यंत महत्त्वाचे निर्णय आहे ते झालेले पाहायला मिळतात.
गणेश, आपण पाहतोय की आता अखेर शक्तीपीठच्या भूसंपादनासाठी मंजुरी देण्यात आली आहे, मात्र विरोधकांची काय प्रतिक्रिया आहे? कारण की विरोधकांनी वारंवार आपण पाहतोय कोल्हापूर सांगली पट्ट्यातल्या शेतकऱ्यांना घेऊन तिथल्या स्थानिक विरोधक नेत्यांनी अनेकदा निदर्शनं सुद्धा केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवरती आज अखेर निर्णय घेण्यातच आलेला आहे, म्हणून नेमकं विरोधकांची काय भूमिका आहे?
नक्कीच प्रामुख्याने सांगली, सातारा आणि कोल्हापूर या तीन जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये खरं तर याला विरोध होताना.
तुम्हाला थोडं गणेश थांबवते मी. आपल्यासोबत काँग्रेस नेते सतेज पाटील जोडले गेले. सतेजजी, आपण पाहतोय ज्या मार्गासाठी आपण नेहमी विरोध केला, शेतकऱ्यांना घेऊन आपण रस्त्यावरती उतरलात, त्याला अखेर मंत्रिमंडळात निर्णय मंजुरी देण्यात आलेली भूसंपादनासाठी आपली पहिली प्रतिक्रिया काय?
नाही, आमचा लोकसभेच्या आधीपासून या शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे. आम्ही विकासाच्या आडवे नाही आहोत, परंतु गरज नसलेला विकास हा नको आहे. शेतकरी भूमिहीन होणार आहे. ऑलरेडी नागपूर रत्नागिरी हायवे आहे, हा असताना या हायवेची आवश्यकता असं आम्हाला वाटत नाही. आम्ही त्याच्यावर चर्चा करायला सरकारबरोबर तयार आहोत, सरकारला समजावून सांगायला तयार आहोत. चर्चा म्हणजे दुसरी चर्चा नाही कुठली की बाबा जमिनीचा भाव किंवा या संदर्भात नाही, तर हा गरजेचा नाही आहे महामार्ग, हे पटवून आम्ही सरकारला देऊ शकतो. कारण की ऑलरेडी कोल्हापूर सांगलीचा विचार केला तर महापुराचा फटका या हायवेमुळं दोन्ही जिल्ह्याला बसणार आहे. आलमट्टीचं अजून तिढा सुटलेला नाही, अशा वेळी हा रस्ता गरजेचा नाही आहे. आणि या म्हणजे 12 जिल्ह्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा प्रामुख्यानं विरोध आहे, कारण की पूर्वी अनेक समृद्धीला काही जिल्ह्यातल्या रस्त्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत. रत्नागिरी नागपूर हायवेच्या जमिनी रस्त्याला काही जमिनी गेल्या आहेत आणि त्यामुळं शेतकरी पूर्णपणे भूमिहीन होणार आहे आणि म्हणून शेतकऱ्यांचा विरोध आहे आणि आमची तीच भूमिका आहे.
सतेजजी, आपण सांगितलं की चर्चेसाठी आपण तयार आहात, मात्र सरकारकडून तुम्हाला कसा प्रतिसाद येतोय? तुम्ही तसा प्रस्ताव पाठवल्यावरती तुम्हाला चर्चेसाठी ते बोलावतील का?
विधिमंडळामध्ये मागच्या अधिवेशनात देखील आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगितलं होतं, एक मोर्चा आलता आमचा, त्या मोर्चाच्या वेळी आम्ही सांगितलं होतं की हा रस्ता गरज नाही, 86,000 कोटी रुपये खर्चून या रस्त्याची गरज नाही. त्याच्यापेक्षा आता सरकारमध्ये बिलं थकलेले आहेत, ते कॉन्ट्रॅक्टरांची बिलं द्यावीत. अनेक रस्ते महाराष्ट्रातले खराब आहेत, ते रस्ते दुरुस्त करावेत, त्याला सरकारनं प्रायोरिटी दिली तर बरं होईल.
अच्छा, धन्यवाद सतीशजी. आपण Saam TV सोबत अतिशय महत्त्वाची आपली प्रतिक्रिया आपण तिथे व्यक्त केलेली आहे. एकंदरीतच आपण पाहतोय की आम्ही चर्चेस तयार आहोत असं सतेज पाटील म्हणाले. काँग्रेसचे नेते आहेत आणि कोल्हापूर सांगलीतलं एक मोठं नाव आहे. त्यांनी इथल्या नेहमी शेतकऱ्यांना घेऊन वारंवार शक्तीपीठ महामार्ग होऊ नये म्हणून आंदोलन पुकारलं होतं. अनेकदा रस्ता रोको त्यांनी केला होता, आपण पाहिलंय चक्का जाम आंदोलन त्यांनी केलं होतं. मात्र या सगळ्या गोष्टींना न जुमानता आता अखेर मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शक्तीपीठ भूसंपादनास मंजुरी मिळालेली आहे. तब्बल 20,000 कोटींच्या तरतुदीला ही मंजुरी दिली गेली आहे.